श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो. तर पाऊसच चालू होता, म्हटलं दसरा काढावं तर काय उघडतच नव्हता. मग म्हटलं चला आज शनिवार पोरांना सुट्टी या म्हणून आज केली दसरा काढायला सुरुवात. तर बघा हा पसारा, तर ह्यांनी पण मला मदत केली जाळ्या बिळ्या काढू लागायला. तोपर्यंत मी हे डब्यातलं सामान वगैरे खाली केलं. म्हटलं बाहेर टाकावं तर परत काय सांगता येत नाही, ऊन तावते म्हटलं पाऊस येणारच, म्हणून मी हे आतमध्येच टाकलं. तोपर्यंत ह्यांनी जाळ्या बिळ्या काढू लागले, डबे रिकामे करून मी घासायला घेतले. पोरांनी पण केली थोडीशी मदत, लोटभर केली. तर चला आज होते तर घ्या करून. मग म्हटलं सगळे डबे भरण्या वगैरे घासून झाल्या, गॅस वगैरे बाहेर काढला. माझी एवढी भांडे नाही आहेत, मी एवढी हावरी नाही आहे भांड्याला, मला माहिती आहे एकच दिवस आपल्याला खूप त्रास होतो, मग त्याच्यामुळे मी लागेल तेवढंच घेत असते. तर हे म्हणले ऊन पडले चांगलं तर गोदाड्या पण घेऊ दोन, म्हटलं चला मग. मग पोरं पण मध्ये मध्ये पाणी खेळत होती, त्यांना मजा वाटायची. ह्यांनी धुवून धुवून दिलं, पिळून दिलं चांगलं अक्षरांनी, मग वरती टेरेसवर नेऊन टाकलं. समर्थ बघा पोरांनी मध्ये मध्ये केलं आहे आणि कुठलं काम झाले असं होणारच. आणि अक्षरांनी वाळायला घातल्यामुळं दुपारनं ऊन पडलं होतं, मग तिला म्हटलं पलटी मार, ती पलटी पण करत होती. आणि हडकल्या पण एवढ्यात. आता म्हटलं चला घरातलं पण उरकून झालं. सगळ्यांनी मदत केल्यामुळं मला पण सगळं झालं, ते एकटीला माझा अख्खा दिवस गेला असता. तर ह्यांची पण मदत झाली, पोरांची मदत झाली, त्याच्यामुळं माझं काम हे फास्ट झालं. तर एवढं कपडे होती पोरांमुळं तर लागतातच, कोणी आलं गेलं तर परत लागतच असते, म्हणून मी एक्स्ट्रा ठेवलेले थत्र्या पण त्याच्यावर. आणि ह्या सोयाबीनच्या शेंगा आईन गावाकडनं दिल्या होत्या भावापाशी, त्या मी उकडून घेतलेल्या आहेत मीठ टाकून. तर खूप छान लागतात हे खायला. तुरीच्या शेंगा तुम्ही कधी उकडून खाल्ल्या असेल तर त्याच्याप्रमाणे ह्याची पण टेस्ट लागते. तर ह्या मला पण खूप आवडतात, म्हणून मी ह्या म्हटलं चला आधी उकडून घ्यावं आणि मग राहिलेले डबे बिबे मग मांडता येते. तर अशा प्रकारे मग शेंगा उकडून आम्ही सगळे खात बसलो. आणि अक्षराने तिच्या शाळेत कार्यक्रम आहे म्हणून हा मुकुट बनवला आहे, तिला देवी बनायला सांगितले. मग तिच्यासाठी म्हणली मी घरीच बनवते, बाहेर कॉस्ट आहे म्हणून मी घरीच करते म्हणली. तिने हा मुकुट बनवला दुपारनं बसल्या बसल्या. आणि हे पावलं केलेली आहेत रेडीमेड रांगोळीचे. तर म्हटलं दोनच का केले, अजून करायची नाही, तर म्हटली आधी बघावं म्हणले ट्राय करू. तर जमलेत तिला, खूप छान झाले. तर हे उचलता पण येतात आणि तुम्ही पण हे बनवू शकता. तर हाच.